प्रभाग क्रमांक 7 शिंदे शिवसेना उमेदवाराच्या बाजूने जोर, प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. दिग्रस नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी शिंदे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार लक्ष्मी चंदन कलोसे पवार, तर प्रभाग 7च्या नगरसेवक पदाचे उमेदवार वैशाली विठोबा दुधे, नीता सुरेंद्र नवरे, सचिन लक्ष्मण बनगिनवार यांचा प्रचार आज अक्षरशः जोरात उसळला. प्रभागातील दौऱ्यादरम्यान नागरिकांनी दिलेला प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद, गल्लोगल्लीत उमटलेले जयघोष, भेट देताच नागरिकांनी दाखविलेला विश्वास आणि महिलांकडून मिळालेला मनस्पर्शी स्वागत हेच सांगून जात आहे की दिग्रस बदलतंय आणि बदल घडवायला जनता तयार आहे. सदर उमेदवारांच्या बाजूने हवा जोर धरताना स्पष्ट दिसत आहे. या वाढत्या लाटेमुळे विरोधकांच्या चेहऱ्यावरचा तणाव लपवता येत नसून प्रचार रॅलीमध्ये उसळणारी गर्दी, युवकांचा भरघोस पाठिंबा आणि मतदारांचा वाढता कल पाहून प्रतिस्पर्धी गोटात चिंता वाढण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दिग्रसच्या प्रभाग 7 मध्ये सचिन बनगिनवार यांच्या दमदार एंट्रीनं नव्या राजकीय समीकरणानं सुरुवात झाल्याचं बोलल्या जात असून ही लाट थेट विजयानिशी थांबणार हेच स्पष्ट होत आहे. दिग्रसच्या सर्वांगीण विकासासाठी, स्वच्छ प्रगत दिग्रसच्या निर्मितीसाठी आणि प्रभाग 7च्या उज्ज्वल भविष्यासाठी जनतेचा कौल एकच, शिंदे शिवसेना, योग्य दिशा, योग्य नेतृत्व. ATV Maza, Abdul Rafiq, Digras, Yavatmal.
Digras नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक होऊ घातलेली आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज प्रभाग क्रमांक 7मध्ये आमची प्रचार रॅली आहे. प्रभाग क्रमांक 7चे जे अधिकृत उमेदवार आहेत शिवसेनेचे, ज्यांचं धनुष्यबाण चिन्ह आहे, अशा नगराध्यक्षाकरिता लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार आहेत. नगरसेवा सेविका म्हणून नगरसेविकेकरता उमेदवार सौ वैशालीताई विठोबा दुधे आणि सौ नीताताई सुरेंद्र नवरे आणि सचिन लक्ष्मणराव बनगिनवार असे आमचे अधिकृत उमेदवार आहेत. आणि आज माननीय नामदार संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते वचननाम्याचं सुद्धा आज वाटप झालेलं आहे आणि हा वचननामासुद्धा आम्ही आज सर्व मतदार बंधू भगिनींना आम्ही देत आहोत. या वचननाम्यामध्ये 10 मुद्दे आहेत. त्या 10 मुद्दे जे काही जीवनावश्यक आणि ज्याला आपण नागरिक सुविधा म्हणतो असे हे 10 मुद्दे आहेत. या 10 मुद्द्यावर सर्व फोकस केलेला आहे आणि त्या 10 मुद्द्याची पूर्तता करण्याचं वचन अभिवचन माननीय संजय भाऊ राठोड यांच्या वतीनं सर्व उमेदवारांनी आणि सर्व शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी दिलेलं आहे. म्हणून ते येत्या निवडणुकीनंतर ते पूर्ण करण्याचा आमचा सर्वांचा प्रयत्न राहील. धनुष्यबाण हे सर्वांचं बोधचिन्ह आहे आणि या दिग्रसमधील लक्ष्मीताई कलोसे सहित जेवढे काही धनुष्यबाणावर उमेदवार उभे आहेत या सर्वांचा विजय निश्चित आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ लक्ष्मी चंदन कलोसे पवार, नगराध्यक्षपदाची उमेदवार आहे. माझ्यासोबत संचित भाऊ बंगिनवार, वैशालीताई दुधे आणि नीता नवरे ह्या आहेत. आम्ही प्रभाग 7मध्ये फिरत आहोत प्रचार रॅलीसाठी.
सचिन
आम्हाला सर्वांचा चांगला प्रतिसाद आहे.
अरविंद.
आणि जे संजय भाऊ राठोडनी मला जे अध्यक्षपदाचं उमेदवारी दिली आहे ती मी पूर्ण करून दाखवील. संजय भाऊ हे आपले विकास पुरुष आहे आणि त्यांच्या सानिध्यात राहून आम्ही दिग्रसचा सर्वांगीण विकास करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी वैशाली विठोबाजी दुधे प्रभाग 7मधून उभी आहे आणि माझ्यासोबत लक्ष्मीताई चंदन कलोसे पवार तसेच नीताताई नवरे, सचिन काका बनगिनवार आणि मी स्वतः वैशाली दुधे. सर्व मतदार बंधू भगिनींना मी नम्र विनंती करते की मला आणि माझ्या सर्व पॅनलला भरभरून मताने निवडून द्या आणि विजयी करा. नमस्कार, धन्यवाद.
आम्ही वार्ड क्रमांक 7मधून उभे आहोत. आम्ही सगळे 4 उमेदवार आहोत. 4 उमेदवारांना शिवसेना बाणावर वोट देऊन आम्हाला सगळ्यांना विजयी करा. आणि आम्ही संजय भाऊच्या पॅनलखाली सगळे उभं आहोत. संजय भाऊ राठोड यांच्या पॅनलखाली संजय भाऊ आहे तर सगळा काही विकास होईल, नाही तर काहीच विकास होणार नाही. त्यामुळे तुम्ही पूर्ण पॅनलला विजयी करा.
आम्ही प्रभाग क्रमांक 7मध्ये 4 उमेदवार आहेत. त्यामध्ये नगराध्यक्षपदासाठी सौ लक्ष्मीताई कलोसे पवार आहेत, त्यानंतर वैशालीताई दुधे आहेत, मी स्वतः नीता सुरेंद्र नवरे, त्यानंतर सचिन भाऊ बनगिनवार. हे आमचं संपूर्ण पॅनल आहे. आमच्या पॅनलचं चिन्ह आहे धनुष्यबाण. तर धनुष्यबाणाला विजयी करा आणि आमचा संपूर्ण पॅनल विजयी होईल अशी मला अपेक्षा आहे. सर्व मतदारांनी आम्हाला भरभरून मतदान करा आणि आपल्या प्रभागाच्या विकासासाठी वोट देऊन मदत करा. विजय करा, विजय करा.